तब्बल 18 वर्षांना RCBनं IPL trophy जिंकली. प्रत्येकाला खूप आनंद झाला. प्रत्येकजण तितकाच उत्साही, तितकाच एक्सायटेड होता. जितके प्लेयर्स एक्सायटेड होते तितकंच पूर्ण देश, कारण सर्वात जास्त फॅन फॉलोईंग असणारी ही एकमेव टीम आहे, तिचं नाव आहे RCB. तुम्ही ट्रॉफी जिंकले, त्याच्यात विराट कोहली आहे, त्याचे विराट कोहलीचा स्टारडम, फॅन बेस हा खूप मोठा आहे. परंतु जो इन्सिडंट झाला, जो इन्सिडंट बुधवारी झाला, ज्या ठिकाणी जवळजवळ 11 लोकांचं ऑफिशियली डेथ घोषित करण्यात आलेलं आहे, 25 लोक जखमी आहेत, त्यांचं काय? ते लोकंसुद्धा म्हणजे सेलिब्रेट करायला आले होते आणि ज्या दिवशी मॅच जिंकली त्या दिवशी विराट कोहलीनं "सी you tomorrow" असं सांगितलं होतं. म्हणजे आता मला म्हणजे जो काही इन्सिडंट झाला, जी काही भगदड झाली, चेंगराचेंगरी झाली, प्रत्येक गोष्टीचे काहीतरी नाही का मग परिणाम असतात, कारणं असतात ती गोष्ट घडण्यासाठी. तर ह्याच्यासाठी काय कारण होतं? तर सगळ्यात पहिलं एखादा इव्हेंट जेव्हा ऑर्गनाईज करायचा असतो, जिथं गर्दी होण्याची शक्यता असते, तर तिथल्या प्रशासनाला, तिथल्या पोलीस प्रशासनाला विचारणं फार महत्त्वाचं असतं. तर तिथल्या पोलीस प्रशासनाकडून परवानगी घेण्यात आली होती का? तर विचारण्यात आलं होतं, परंतु पोलिसांनी आम्ही इतकी गर्दी हाताळू शकणार नाही, हे क्षमतेच्या पलीकडं आहे, हे पूर्णतः म्हणजे स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं होतं. मग जर पोलीस प्रशासन सांगतंय की आम्ही गर्दी हाताळू शकत नाही, त्यानंतर सरकारनं म्हणा किंवा BCCI तर हे एक नाही का फ्रँचायझी आहे, ते एका इव्हेंट मॅनेजर आहे, त्यांचा काही इथे रोल येत नाही. परंतु मग आता हे RCBचे जे प्लेयर्स आहेत किंवा जे RCB management आहे, टीमचं ऑर्गनायझर आहे, त्यांची ही जिम्मेदारी आहे की आपला फॅन फॉलोईंग बेस किती आहे आणि इथं जर नाही का उत्साह मिरवणूक काढायची आहे, आम्हाला थोड्या थोड्या अंतरासाठी तरी प्रोटेक्शन द्या, थोड्या अंतरासाठी तरी आम्हाला पोलीस फाटा द्या, थोड्या अंतरासाठी तरी मिरवणूक काढू द्या. ह्याची गरज काय आहे? मी म्हणते मुंबई इंडियन्सनी मिरवणूक काढली, मग RCBनी पण काढायचीच असं आहे का? इथं माझी टीम तुझी टीम, माझं स्टेट तुझं स्टेट, हे करण्याची गरज नाही आहे. तिथं ही जी ट्रॉफी मिळालेली आहे ना, ती कुठल्या किमतीवर मिळालेली आहे? 11 जणांचा बिचाऱ्यांचा जीव गेला आहे आणि हे फक्त दाखवण्यासाठी आहे. खरं किती जणांचा जीव गेला आहे कुणास ठाऊक. ही जी घटना घडली तिथं दुसऱ्या दिवशी जवळजवळ 1000 ते 1500 चपला सापडल्यात. म्हणजे हा इन्सिडंट किती भयानक होता. बरं, दुसरी गोष्ट, घडतात असे इन्सिडंट घडतात. पुष्पाच्या 2च्या प्रमोशनवेळीसुद्धा ही गोष्ट घडली, तिथंसुद्धा एका महिलेचा म्हणजे दुर्दैवी मृत्यू झाला होता. म्हणजे एखाद्या वेळेस होतं, प्रशासन किंवा नाही का पोलिसांना ती क्राऊड हँडल करणं शक्य होत नाही. आता वानखेडे स्टेडियम झालं, चिन्नस्वामी स्टेडियम झालं, हा एरिया फार मोठा आहे आणि तितका क्राऊड हँडल करणं फार अवघड आहे. तर असे इन्सिडंट होतात असं म्हणता येऊ शकत नाही की असं कधी झालंच नाही पाहिजे. परंतु इतकी असंवेदनशीलता की बाहेर लोक, पोलिसं हे त्या ज्या म्हणजे लोकांचे जीव गेला आहे, ज्यांचे ज्यांचे जे लोकांची चेंगराचेंगरी झाली आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेत आहेत आणि आतमध्ये फटाके, आतिषबाजी, त्यांचा सत्कार समारंभ हा मुख्यमंत्र्यांकडून होत आहे. म्हणजे श्रीमंताचा जीव हा खूप महत्त्वाचा आणि गरिबाच्या जीवाची काहीच व्हॅल्यू नाही आहे का? म्हणजे इतकी असंवेदनशीलता एखाद्या व्यक्तींमध्ये कशी असू शकते? आपण त्या व्यक्तींचे एवढे चाहते आहोत म्हणून तिथं आपण जातोय, म्हणजे आपण मूर्ख आहेत का? आपण त्या व्यक्तीचे फॅन आहोत किंवा आपण त्या व्यक्तीला इतकं स्टारडम दिलं आहे, आपला वेळ घालवून आपण त्यांच्यासाठी तिथं जातोय, आपल्या जीवावरती ते व्यक्ती एवढे मोठे झालेले आहेत, त्यांची मेहनत आहे हा भाग वेगळा, परंतु स्टार बनवणं हे जनतेच्या हातात असतं. तर मग मला एवढंच म्हणायचं आहे की याच्यावरती एक ट्विटसुद्धा नाही आहे, कुठल्या प्लेयरचं ट्विट नाही आहे का काय नाही आहे. आपल्याला काही विराट कोहली बाहेर येऊन हात हँडशेक करणार होता की किंवा फॅन्सचं कौतुक करणार होता की तुम्ही आमच्या रॅलीमध्ये आले, ट्रॉफी मिळणं, त्याचं नाही का म्हणजे सेलिब्रेशन करणं किंवा त्याच्यासाठी एक्सायटेड असणं हा भाग वेगळा आहे. परंतु तिथं 11 जीव गेले, तर 11 परिवार उघड्यावर पडलेले आहे. करते धरते एक छोटंसं मुलाचासुद्धा तिथं लहान मुलाचा मुलगा की मुलगी तिचीसुद्धा जीव तिथं गेलेला आहे. म्हणजे मला आता इथं हेच सांगायचं आहे की प्रशासनाला, RCB प्लेयर्सला किंवा बाकीच्यांना दोष देणं बंद करा आणि स्वतः आपण एक स्वतः पर्सनली विचार केला पाहिजे की अशा गर्दीच्या ठिकाणी मुळात आपण जायचंच कशाला? आपला जीव इतका उदार आहे का किंवा आपला जीव इतका स्वस्त आहे का की आपण अशा गर्दीच्या ठिकाणी जायचं आणि आपला जीव गमवायचा? त्या लोकांना असं आपलं काही पडलेलंच नाही आहे. आपण साधं ऑटोग्राफ मागितला तर ती लोकं पटकन ऑटोग्राफ देत नाही, तर कॅमेरा चालू असेल तर थोडंसं नीट बोलतात, विदाऊट कॅमेरा किती आरोगन्स असतो त्यांच्यामध्ये. मग विराट कोहलीची मी फार मोठी फॅन आहे. जसा विराट कोहली क्रिकेट खेळायला आला आहे ना तसं म्हणजे मी फार मोठी त्याची बिग फॅन आहे. परंतु कालचा जो इन्सिडंट झाला आहे आणि त्याच्यामध्ये जी असंवेदनशीलता ह्या प्लेयर्सनी किंवा त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी कर्नाटकच्या दाखवलेली आहे, मला अजिबात आवडली नाही. आत्तामध्ये एक मॅटर झाला होता की जे उत्तर भारतीय लोक आहेत जे कर्नाटकमध्ये कामासाठी येतात तर त्यांना तुम्हाला कर्नाटक भाषा येत नाही याच्यामुळं जलील केलं जातं, कामावर ठेवलं जात नाही. आणि आता जे RCBच्या टीममध्ये जे काही प्लेयर होते त्याच्यातला फक्त एकच प्लेयर फक्त कर्नाटकचा आहे बरं का, तुम्ही बघा बाकी सगळे प्लेयर्स हे उत्तर भारतीय प्लेयर आहेत, दिल्लीचे, अहमदाबादचे, MPचे, परत महाराष्ट्राचे, हे सगळे उत्तर भारतीय प्लेयर टीममध्ये आहेत. मग तुम्ही जे बिचारे हातावर ज्यांचे पोटं येतं त्या लोकांना तुम्ही कर्नाटकमध्ये राहण्यात जाच करता, त्यांना आमची भाषा येत नाही म्हणून तुम्ही जाच करता आणि ह्या प्लेयर्सचा तुम्ही तिथं सत्कार समारंभ करता. म्हणजे ही कुठली कुठली पद्धत आहे कर्नाटक सरकारची? तुम्ही माणुसकी ठेवा, तुम्ही लोकशाही आहे आपल्या देशामध्ये, प्रत्येक व्यक्तीला, मग तो मोठा असो किंवा गरीब असो, प्रत्येकाला कायदा समान आहे, समान कायद्याचं संविधान आपलं आहे. मग हे जर सरकारच आहे, सरकारमधलेच काही नेते आमची भाषा, आमची भाषा, आमची भाषा हे करण्यामध्ये त्यांचं चाललेलं आहे. असो, याच्यातून चूक मला फक्त एकच वाटते की मॅनेजमेंटची याची तर ती आहेच आहे, परंतु एक सामाजिक चूक ती स्वतःची आहे चूक की म्हणजे नाही का, जे लोक तिथं गेले ना, मी तर त्या लोकांनाच चुकीचं सांगेल, कारण इतक्या गर्दीत तिथं जाण्याची गरजच नाही आहे. आपले मेट्रो वगैरे तिथं आपल्याला म्हणजे किती हाल झाले त्या लोकांचे. असो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांचा पण ह्या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि खरंच खूप ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय आणि खूप खेद पण आहे.